पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतून गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. सप्टेंबर 2025 महिन्यात चाकण एमआयडीसीमधील एका टोळीसह तीन कुख्यात टोळ्यांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका अंतर्गत कारवाई करत 21 सराईत गुन्हेगारांना तुरुंगात पाठवण्यात आलं आहे. कारवाईत सूरज पवार टोळी पिरंगुट, सुनील ठाकूर टोळी थेरगाव आणि नितीन शिंदे टोळी चाकण यांचा समावेश असून या टोळ्यांच्या प्रमुखांसह त्यांच्या साथीदारांना अटक करण्यात आली आहे. या टोळ्यांवर खुनाचा प्रयत्न, दरोडे, खंडणी, बलात्कार, विनयभंग, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, जबरी चोरी, वाहन जाळपोळ यांसारखे गंभीर गुन्हे केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात नितीन शिंदे आणि तीन साथीदारांवर कारवाई केली असून या टोळीवर सहा गंभीर गुन्हे नोंद आहेत. बावधन पोलीस ठाण्यातील खुनी हल्ल्याच्या गुन्ह्यात सूरज उर्फ सोन्या पवार व 12 साथीदारांवर सात गंभीर गुन्ह्यांमध्ये कारवाई करण्यात आली आहे. तर काळेवाडी पोलीस ठाण्यातील गुन्ह्यासह सुनील उर्फ शेट्टी ठाकूर व तीन साथीदारांवर 9 गुन्ह्यांची नोंद आहे. या टोळ्यांनी बावधन, काळेवाडी, सांगवी, वाकड, हिंजवडी, mahalunge, चाकण तसेच पुणे ग्रामीण आणि इतर ठिकाणी दहशत माजवून गुन्हेगारी टोळ्यांचे वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता. हिंसाचाराच्या धमक्या देऊन आणि धाक दाखवून अवैध आर्थिक फायदा मिळवण्याचे त्यांच्या टोळ्यांचे उद्दिष्ट असल्याचे पोलिसांनी सांगितले.